जाहीर निषेध मोर्चा, जाहीर निषेध मोर्चा. परभणी जातीवादी समाजकंटकांनी बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ भारतीय संविधानाची तोडफोड केली. या घटनेच्या निषेधार्थ जाहीर निषेध मोर्चा. बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ संविधानाची तोडफोड केली. या घटनेच्या निषेधार्थ जाहीर निषेध मोर्चा. जाहीर संख्येने सहभागी व्हा. जाहीर निषेध मोर्चा, जाहीर निषेध मोर्चा. परभणी जातीवादी समाजकंटकांनी बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ भारतीय संविधानाची तोडफोड केली. या घटनेच्या निषेधार्थ जाहीर निषेध मोर्चा. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
परभणी इथं जे भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीचे जी विटंबना झाली त्याच्या निषेधार्थ बारामती शहरातील बहुजन समाजाच्या वतीनं निषेध मोर्चाचं आयोजन केलं होतं आणि या ठिकाणी निषेध सभेचं आयोजन केलं होतं. त्या ज्या ज्या परभणीमध्ये ज्या ज्या समाज बांधवावरती पोलीस प्रशासनाने खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत ते गुन्हे तात्काळ मागं घ्यावे. त्यातली काळूरामजींनी सांगितल्याप्रमाणे ती बरेच मुलं त्या ठिकाणी कॉलेजला आहेत, लहान लहान मुलं आहेत, त्या आत्ता त्यांच्यावर अशा के खोट्या केसेस त्या त्या ठिकाणच्या पोलीस प्रशासनाने केले आहेत. त्यांचं पुढचं करिअर नक्कीच त्यांना करिअर पुढं आड शिक्षणाला नोकरीला अडचण येणार आहे. त्या घटनेचा ज्या घटना घडली त्यांचे ते गुन्हे मागे घेण्यासाठी आम्ही सर्व या ठिकाणी पुढील प्रयत्न करणार आहोत आणि आम्ही त्या घटनेचा आम्ही सर्वांच्या वतीने जाहीर असा निषेध केलेला आहे.
महाराष्ट्रातल्या आणि देशभरातल्या तमाम संविधानप्रेमी आंबेडकरवादी जनतेला हात जोडून विनंती करेल की संविधानाच्या अ, अवहेलनेच्या विरोधात जे आंदोलन करताल ते शांततेत आणि संवैधानिक पद्धतीने केले पाहिजेत आणि ते तसेच आंदोलन आपण करावे अशी मी अ, मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम आंबेडकरवादी जनतेला आव्हान करतो. तसेच मी महाराष्ट्र शासनाला आम आमच्याकडून ही मागणी असेल की त्या ठिकाणी ज्या तीन एफ आय आर दाखल केलेल्या आहेत त्या तिन्ही एफ आय आर तत्काळ रद्द करण्यात याव्या आणि त्यामधील जे निरापराध लोक आहेत, जे मुलं आहेत, तरुण आहेत, त्यांच्यावर ते दाखल असणारे जे गुन्हे आहेत ते तत्काळ मागे घेण्यात यावे, हीच या ठिकाणी मागणी आहे आमची.
आज अ, परभणी येथे जी घटना घडलेली आहे त्याच्या निषेधार्थ, तेथील स्थानिक प्रशासनाच्या निषेधार्थ आज बारामतीमधून अ, मोठ्या संख्येने अ, निषेध व्यक्त करण्यासाठी आणि सरकारचं लक्ष वेधण्यासाठी संबंध अ, बहुजन समाजाने, संविधानाच्या लाभार्थ्यांनी, संविधानप्रेमींनी आज बारामतीमध्ये निषेध मोर्चाचे आयोजन केले होते. यामध्ये अ, ज्या पोलिसांनी अ, जे त्यांचे जे अ, त्यांना जिथं हे लाव हे लावली होती, जबाबदारी दिली होती, त्या पोलिसांनी देखील बौद्ध बांधवांच्या बौद्ध वस्तीमध्ये जाऊन अ, गाड्यांची तोडफोड केलेली आहे, घरांची तोडफोड केलेली आहे. म्हणजे कायद्याचे रक्षकच कायद्याचे भक्षक झालेले आहेत. त्यांच्यावरती का कारवाईची मागणी इथून झालेली आहे. चोरी करणारा चोर होतो, बलात्कार करणारा बलात्कारी होतो, तर भारतीय संविधानाचा अवमान करणारा हा मनोरुग्ण कसा होतो? त्याला देशद्रोही द्रोही जाहीर करून त्याच्यावरती रासुका अ, सदृश्य कारवाई करण्यात यावी, या ही मागणी घेऊन समस्त आंबेडकरी जनता, संविधानप्रेमी आज बारामतीमध्ये रस्त्यावरती उतरले होते.
निर्दोष.